दीर्घकाळापासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे पडघम आता वाजायला सुरुवात झाली आहे. 6 मे 2025 रोजी सर्वोच्च न्यायालयानं निवडणूक आयोगाला येणाऱ्या 4 महिन्यात निवडणुका घेण्याचे निर्देश दिले आणि त्यानंतर निवडणूक आयोग कामाला लागला. या सर्व पार्श्वभूमीवर काल निवडणूक आयोगाकडून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी प्रभाग रचना करण्याचे निर्देश देण्यात आले. त्यामुळे आगामी 3 ते 4 महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या रणधुमाळीला खऱ्या अर्थानं वेग येईल असं सर्वसाधारण अंदाज आहे. या निवडणुकीची खरी लगीनघाई संपूर्ण राज्यभरात पाहायला मिळेल. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच्या आडून प्रत्येक राजकीय पक्ष आपलं राजकीय बळ आजमावणार हे निश्चित. 2015 पासूनचा विचार केल्यास आतापर्यंत 3 सरकार बदललीत. सुरुवातीला बहुसदस्यीय प्रभाग रचना असावी यासाठी महायुती सरकार आग्रही होती, पण महायुती सरकार बदलल्यानंतर महाविकास आघाडी सत्तेवरती येताच त्यांनी महायुतीचा निर्णय रद्दबादल केला आणि पुन्हा एक प्रभाग आणि एक नगरसेवक असा संकल्प सोडला. त्यानंतर पुन्हा सत्तांतर झालं, महाविकास आघाडी पायउतार झाली आणि महायुती पुन्हा सत्तेवर आली. मग महायुतीनं महाविकास आघाडीचा निर्णय रद्द ठरवत पुन्हा एकदा बहुसदस्य प्रभाग रचनेला त्यांनी प्राधान्य दिलं. कोल्हापूर महापालिकेचा विचार करता कोल्हापूर शहराची लोकसंख्या जवळपास 5.5 लाख इतकी आहे. कोल्हापूर महापालिकेचं शेवटचं सभागृह 2015 मध्ये अस्तित्वात होतं. या सभागृहाची मुदत 15 नोव्हेंबर 2020 रोजी संपली. पण या दरम्यान कोरोना संसर्गाची लाट असल्यामुळं आणि लॉकडाऊन सारखी परिस्थिती निर्माण झाल्यामुळं 2020 मध्ये नियोजित असणारी निवडणूक स्थगित करण्यात आली आणि महापालिकेचा कारभार प्रशासकांच्या हाती गेला. त्यानंतर 2021 मध्ये ओबीसी आरक्षणाचा मुद्दा पुढे आला आणि ओबीसी आरक्षण वगळून प्रभाग रचना करण्याचं नियोजन झालं, पण शेवटी ते देखील बारगळलं. दरम्यान जुलै 2022 मध्ये 30 प्रभाग नियोजित करून प्रत्येक प्रभागांमध्ये 3 उमेदवार व उरलेल्या एका प्रभागात 2 उमेदवार अशी रचना ठरली, पण तोही विषय आता मागं पडला. काल दिलेल्या राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार कोल्हापूरमध्ये 4 सदस्य प्रभाग रचना करण्याचे निर्देश दिले आहेत. त्यामुळे कोल्हापूरमध्ये आता एकूण 25 प्रभाग होऊ शकतात आणि प्रत्येक प्रभागात 4 नगरसेवक ही संख्या लक्षात घेतल्यास नगरसेवकांची संख्या 100 वर पोहोचण्याची शक्यता आहे.
सध्या कोल्हापूरमध्ये एक प्रभाग एक नगरसेवक याप्रमाणे 81 नगरसेवकांचं सभागृह अस्तित्वात होतं. पण आता नव्यानं उदयास येणाऱ्या नव्या सभागृहात 100 नगरसेवक हे सभागृहामध्ये दिसतील असा अंदाज आतापासूनच बांधला जात आहे. विशेषतः कोल्हापूरची प्रभाग रचना करीत असताना उत्तरेकडून या प्रभाग रचनेची सुरुवात करावी, त्यानंतर पूर्वेकडून पश्चिमेकडे आणि शेवटी दक्षिणेकडे अशी रचना आयोगाला अपेक्षित आहे. त्यामुळे या प्रभाग रचनांची सुरुवात कदाचित कसबा बावडा इथून होऊ शकते. ही प्रभाग रचना करीत असताना एका प्रभागामध्ये असणारे अपार्टमेंट, गल्ली यांची फोड करू नये, तसेच ज्या ठिकाणी अनुसूचित जाती आणि जमातींची लोकसंख्येचं प्राबल्य आहे तो भाग सुद्धा तोडू नये, अशा बेसिक गाईडलाईन्स आयोगानं दिलेल्या आहेत. व या सर्व प्रभागांची रचना करीत असताना गुगल मॅपचा आधार घेऊन त्या त्या प्रभागांच्या सीमा निश्चित करण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या आहेत. हे सर्व कोल्हापूर महापालिकेच्या प्रशासनाच्या वतीनं करण्यात येईल, परंतु याला कोणत्याही प्रकारची तुर्तास कालमर्यादा दिली नाही. तरी देखील एकंदरीतच रखडलेल्या निवडणुका घेण्यासाठी आणि कोर्टाने दिलेले जे आदेश आहेत ते पाहता पुढील 2 महिन्यामध्ये या प्रभाग रचनेचं नियोजन करावं लागेल. त्यानंतर ही प्रभाग रचना तयार होईल, त्यावर नागरिकांच्या काही हरकती असल्यास त्या मागवण्यात येतील. त्या सर्व हरकतींचं शंका निरसन केल्यानंतर अंतिम शिक्कामोर्तब करून त्याचा अहवाल राज्य निवडणूक आयोगाला पाठवला जाईल. निवडणूक आयोग त्या अहवालाची पडताळणी करून आणि खात्री करून त्यावर अखेरची मोहर उठवेल आणि त्यानंतर संबंधित प्रभागांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची रणधुमाळी उडेल. तुर्तास खऱ्या अर्थानं आता दीर्घकाळापासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे पडघम वाजायला सुरुवात झाली आहे आणि निवडणुकीच्या या प्रत्येक टप्प्यावरती आणि प्रत्येक गोष्टींवरती TV next मराठीचं लक्ष असणार आणि त्याचे अपडेट्स आपण तुमच्यापर्यंत पोहोचवणार. आणि म्हणूनच तुम्ही पाहत राहा TV next Marathi.